नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपण या ठिकाणी बघतोय सहाय्यक प्रारूपकार या पदाविषयी. अवर सचिव गट अ लेवलचं हे पद आहे. या पदाची आपल्याला परीक्षा योजना अभ्यासक्रम बघायचा आहे. Assistant draftsman असं या पदाला म्हटलं गेलं आहे. सहाय्यक प्रारूपकार नि अवर सचिव गट अ च हे पद आहे विधी आणि न्याय विभागाचं. Assistant draftsman cum under secretary group अ आहे. लॉ अँड ज्युडिशियरी डिपार्टमेंटचं हे पद आहे. लेखी परीक्षा दोनशे गुणांची, मुलाखत पन्नास गुणांची या ठिकाणी आहे आणि सर्व तुम्हाला त्या विषयासंबंधित विचारलं जाणार आहे. मराठी इंग्रजी दोन्ही भाषेत पेपर असेल. प्रश्न शंभर, गुण दोनशे, एक तास. विधीची पदवी तुमची असली पाहिजे. सरळ सरळ आहे. ज्यांचं लॉ झालेलं आहे, एल एल बी झालेलं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी परीक्षा आहे. कारण की त्या दर्जाचा जर पेपर असेल तर सरळ क्वालिफिकेशन ते लागेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, एक प्रश्न चार ऑप्शन, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम तुम्हाला आहे. आता हे नकारात्मक गुणपद्धतीचे डिटेल्स मी तुम्हाला सांगत नाही, कारण तुम्ही एमपीएससी ची थोडीफार तयारी केली असेल तर तुम्हाला हे सगळं कळतच आहे. बरं, वस्तुनिष्ठ परीक्षा आणि मुलाखतीतले एकत्रित गुण त्यानुसार अंतिम निवड यादी या ठिकाणी लागणार आहे. काय आहे यामध्ये नेमकं घटक, काय सिलेबस आहे, टॉपिक्स कोणते आहेत, सब टॉपिक्स कोणते आहेत? बघा, भारताचे संविधान हा तर आपला जनरल टॉपिक आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस, हे बदललेले कायदे, कायद्याचा अन्वर अन्वयार्थ, इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूट म्हटलेलं आहे त्याला. मालमत्ता हस्तांतरण अधिनियम एकोणीसशे अठराशे ब्याऐंशीचा, माल विक्री अधिनियम एकोणीसशे तीसचा, सेल्स ऑफ गुड ऍक्ट, भारतीय करार अधिनियम कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट अठराशे बहात्तर, लेजिस्लेटिव्ह ड्राफ्टिंग आहे. ड्राफ्टिंग त्या नावातच आहे, the basic of legislative drafting. मग हे डिटेलमध्ये त्याचे मिनिंग, त्याचे कन्सेप्ट, त्याचे types, classification, structure, format, conventional structure, legal history of legislative drafting म्हटलेलं आहे. मग त्यामध्ये तुम्हाला हिस्टॉरिकल डेव्हलपमेंट, त्याची theoretical foundations, principal characteristics, drafting objectives आपण बघतोय. प्रिपरेशन ऑफ लेजिस्लेटिव्ह स्कीम म्हटले, okay, basic techniques of legislative drafting म्हटलंय. मग त्यामधले त्याची स्टाईल असेल, त्याची simplicity, over drafting, vagueness, structure and style म्हटलेलं आहे. ग्रामर, पंक्च्युएशन मार्क सुद्धा इथे महत्वाचे, ग्रामॅटिकल टर्म्स वगैरे त्या सगळ्या बाबी. कॉम्पोनंट्स ऑफ लेजिस्लेटिव्ह सेंटेन्स म्हटले, मग principal subject, principal predicate, predicate modifiers. पुढे मेन पार्ट ऑफ लेजिस्लेशन, Common phrases and their significance आपण बघतोय. स्ट्रक्चर ऑफ लेजिस्लेटिव्ह टेक्स्ट म्हटलंय, general consideration, drafting sections, drafting sections, sentencing sections, paragraphing, numbering, सगळ्या बाबी तुम्हाला ड्राफ्ट बनवायचा आहे, एक ढाचा बनवायचा आहे, त्या संदर्भातल्या या सगळ्या बाबी. ऑर्गनायझेशन ऑफ लेजिस्लेटिव्ह टेक्स्ट असेल, लेजिस्लेटिव्ह स्टाईल्स असेल, त्याच्यानंतर इंटरप्रिटेशन ऍक्ट अँड रूल्स आहेत, ड्राफ्टिंग कॉन्स्टिट्यूशन्स आहेत, महाराष्ट्र राजभाषा अधिनियम आहे एकोणीसशे चौसष्टचा, महाराष्ट्र वाखंड अधिनियम आहे, जनरल क्लॉजेस ऍक्ट आपण ज्याला म्हणतोय, आणि पुढे नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी. अशा पद्धतीने हा सिलेबस आहे. निश्चितपणे एक क्लास वनचं पद आहे आणि ज्यांची विधीची पदवी झाली आहे त्यांच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी या सगळ्या बाबींचे अपडेट्स मिळवू शकतात. Abhyas Katta ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की डाउनलोड करा. व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, चला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.